मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्याकांड प्रकरणावरून राज्यातील राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापलेले आहे. या पार्श्वभूमीवरच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या संदर्भात बोलत असताना अजितदादा पवार यांनी जोपर्यंत अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेतला जाणार नाही. न्यायालयीन चौकशी, एस I T व सी I D चौकशी होईपर्यंत कारवाई केली जाणार नाही. तिन्ही चौकशीमध्ये जो दोषी असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असेही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात आपली भूमिका जाहीर करताना स्पष्ट केले आहे. सध्या मस्साजोग सरपंच हत्याकांड प्रकरणावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. त्या पार्श्वभूमीवरच धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांची नुकतीच भेट घेतली. बीड प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. मंत्रालयात झालेल्या धनंजय मुंडे आणि अजितदादा पवार यांच्या भेटीनंतर पुन्हा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सागर बंगल्यावर जात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या दबावावर या भेटीत काय चर्चा झाली याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी मुंडे यांच्या जवळचे लोक अडकलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणी त्यांचा हस्तक्षेप होऊ शकतो. सरकार हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करते असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवरच आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.